हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त संध्याकाळच्या भुकेसाठी चहाबरोबर खाण्यासाठी मस्त असं ब्रेड पॅटीसची रेसिपी. तर हे पॅटीस आपण कमीत कमी तेलामध्ये बनवलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे. सोबत यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, थोडं घातलं आहे मी अगदी. कोथिंबीर, हिरवी मिरची घालायची आहे. सोबत घालायचं आहे चवीनुसार मीठ, हळद घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आपण जसं वडा बनवताना बॅटर बनवतो तसं बॅटर बनवायचं आहे. आणि इथे मी ब्रेड स्लाईस घेतला आहे. ब्रेड स्लाईस आता आपल्याला या बॅटरमध्ये पूर्ण छान कोट करून घ्यायचा आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. इथे एका पॅनमध्ये मी तेल लावून घेतलं आहे. पॅन छान तापला आहे. आता हे कोट केलेले, बेसनामध्ये कोट केलेले ब्रेड आहेत ते या तव्यावर ठेवायचे आहेत आणि मस्त एका बाजूने छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे ब्रेड आपल्याला फ्लिप करायचे आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. मग यावर आता आपल्याला जी आपली हिरवी चटणी असते ती चटणी मी इथे लावून घेतली आहे. आता यावर आपल्याला चीज ठेवायचं आहे. इथे मी मोझरेला आणि चेडार चीज वापरला आहे. तुम्ही आवडीनुसार तुमच्या कोणतंही चीज वापरू शकता. बघू शकता तुम्ही स्लाइस देखील चीजच्या वापरू शकता. मस्त आपलं ब्रेड पॅटीस रेडी आहे. नक्की करून बघा अशा पद्धतीने, खूप भारी लागतं. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.